नमस्कार, मी बंडू घाडगे. In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. पंढरपूर तालुक्यातील जनतेच्या समस्येबाबत प्रांत अधिकाऱ्यांना शिवसेनेचे निवेदन. पंढरपूर येथील उपविभागीय कार्यालयामध्ये तालुक्यातील शेतकरी व इतर लोकांच्या शेतीच्या, बांधाच्या, रस्त्याच्या, मालकी हक्काच्या आदी वादविवाद अशा केसेस चालविण्यात येत असतात. त्याबाबत बऱ्याच वेळा तारखा न चालवता बोर्डावर पुढील तारीख उशिरा दिली जाते. 50 ते 100 किलोमीटरवरून तारखेला लोक सकाळपासून येत असतात. त्यात बरेच वृद्ध लोक असतात, त्यांचे बाहेर बसून हाल होतात. ज्या दिवशी तारीख चालणार नाही त्यावेळी लोकांचा हेलपाटा वाचवण्यासाठी तारखे अगोदर कळविल्यास तालुक्यातून येणाऱ्या लोकांचे हेलपाटे व त्रास वाचेल. यासाठी प्रशासनाने त्वरित पावले उचलावीत. यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रांतसाहेबांना लेखी निवेदन देऊन या समस्येवर उपाययोजना करण्याची मागणी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख अनिलजी कोकीळ साहेब, जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे यांच्या मार्गदर्शनातून तालुका प्रमुख बंडू घोडके, ज्येष्ठ शिवसैनिक काकासाहेब बोराडे यांनी प्रांत अधिकाऱ्याकडे निवेदन दिले आहे. यावेळी उपतालुका प्रमुख संजय घोडके, नामदेव चव्हाण, समाधान गोरे, भारत कदम, जीवन चव्हाण आदी शिवसैनिक व ग्रामस्थ पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News, Bohali.